जोतिबा चैत्र यात्रेची तयारी अंतिम टप्प्यात असून व्यापारी, प्रशासन विभागाचे कर्मचारी कामात व्यस्त झाले आहेत. गेल्या वर्षापेक्षा खोबरे, नारळ, गुलालाचे होलसेल दर वाढले असून खोबरे 240 तर गुलाल 80 रुपये किलो झाला आहे. एका नारळाचा दर 20 रुपये झाला आहे. यात्रेच्या नियोजनाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून तहसीलदार, देवस्थान समिती, पोलीस, ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी ज्योतिबा मंदिराच्या मुख्य मार्गावरील दुकानाची ताडपदरी, छत थाटीचे अतिक्रमण काढून प्रशस्त मार्ग केला. दर्शन मंडपातील दर्शन रांगेची व्यवस्था अंतिम टप्प्यात आली. मंदिराची रंगरंगोटी पूर्ण झाली. भेसळयुक्त गुलाल पेढ्याची तपासणी केली जाते आहे. प्लॅस्टिक वापर करण्यावर प्रतिबंध केला असून दंडात्मक कारवाई करण्यास सुरुवात झाली आहे. नारळ, खोबरे, गुलालाचे ट्रक ज्योतिबा डोंगरावर येण्यास सुरुवात झाली आहे. देवस्थान समितीनं दुकानगाळे लिलाव पद्धतीने दिले असून व्यापारी वर्ग दुकाने उभारण्यात व्यस्त आहेत. पुजारी वर्ग घर सजावट करून भाविकांना निवासाची सोय करतायत. गेल्या वर्षीपेक्षा यंदा गुलाल, खोबरे, नारळाचे दर वाढले असून गेल्या वर्षी खोबरेचा प्रति किलो दर 120 होता, यावेळी तो 240 पर्यंत गेला आहे. गुलाल गेल्या वर्षी 60 रुपये किलो होता, यावर्षी तो 80 रुपये झाला असून गेल्या वर्षी 15 रुपयाचा असणारा नारळ तो 20 रुपयावर गेला आहे. यंदाच्या यात्रेत खोबरे 100 टन, गुलाल 200 टन आणि 50 ट्रक नारळाची विक्रीची उलाढाल होण्याचा अंदाज होलसेल व्यापारी दत्तात्रय विरूपाक्ष जंगम यांनी दिला. मराठी एस न्यूजशी बोलताना त्यांनी ही माहिती सांगितली. मराठी एस न्यूजसाठी ज्योतिबाहून दत्तात्रय धडेल.
माझं नाव दत्तात्रय विरूपाक्ष जंगम, व्यापारी आहे. इथं ज्योतिबावरती दुकान असते. दुकानामध्ये गुलाल आणि खोबरे याची दुकान आहे. परत भाविक मोठ्या प्रमाणात येतात. गेल्या वर्षीच्या तुलनेप्रमाणे ह्यावर्षी खोबऱ्याचा दर 120 रुपये खोबरं होतं, तरी आता 240 रुपये किलो खोबरं झालेलं आहे. परत नारळची परिस्थिती तसेच. गेल्या वर्षी नारळ 50 भरती, 80 भरती, 12 रुपये, 14 रुपये, 15 रुपये होता. आता त्याचा दर 2000, 2100, 22 रुपये झालेले आहेत. तसेच गुलालाची परिस्थिती म्हणजे गेल्या वर्षी 60 रुपये किलो, 50 रुपये किलो होता. आता त्याच गुलालाचा दर 80 ते 90 रुपये किलो झालेला आहे. हा सर्व तेजी झालेली, मालाची तेजी झालेली आहे.